या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीनं शहीद टिपू सुलतान यांच्या दोनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त टिपू सुलतान चौक येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी पद्माकर काळे, परिवहन समितीचे सभापती राजन जाधव, सकल मराठा संघटनेचे माऊली पवार, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, शिवालय सामाजिक संघटनेचे संस्थापक प्रकाश शिंदे, मातंग कृती समितीचे अध्यक्ष युवराज पवार, सुरेश ननवरे, मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रजभरे, राजा बागवान, लतीफ शाब्दी, सैफुद्दीन मनियार, हरुण शेख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये टिपू सुलतान यांच्या नामफलकाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. टिपू सुलतान यांनी आपल्या हयातीमध्ये परकीय इंग्रजांना रोखण्याचं काम केलं. सालभाईचा तह करून एतद्देशीय राज्यकर्त्यांना एकत्र केलं. शृंगेरी मठाचं पुनर्वसन केलं. टिपूंना आत्मघात करून मारलं नसतं तर कदाचित इंग्रज भारतात राज्य करू शकले नसते, असं मत राजन जाधव यांनी मांडलं.
आज टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आमच्या मराठा समाजाच्या नेहमी आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये जे आम्हाला सहकार्य करतात छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने हे सर्व मावळे आहेत. त्यामुळे नेहमी आरक्षणाचा मुद्दा असतो, कुठल्याही मुद्द्यावर आमच्या मराठा समाज ते नेहमी सहकार्य करतात. त्यांच्या माध्यमातून आज सोलापूर शहरामध्ये जे गोरगरीब आहेत त्यांना या थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा साधी चादर मिळत नाही, अशा चादर चादर मिळत नाही अशा लोकांना जे घेऊ शकत नाही विकत, अशा ज्या लोकांना आमच्या मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं जे ही आज चादर आणली आहे. आपण रेल्वेत जर बघितलं तर रेल्वेत सुद्धा ह्याच्यापेक्षा खराब चादर असते. त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीची चादर ज्यांना करून थंडीच्या दिवसात जे बाहेर असतात, झोपलेले असतात, त्यांना थंडी वाजू नये म्हणून आमच्या मुस्लिम बहिणी त्या चादरी उपलब्ध करून दिल्या. आणि ज्या ज्या वेळेस मराठा समाज कुठले आंदोलन असले, काही असलं, त्या आंदोलनामध्ये हे सर्व मंडळी आमच्या सोबत राहतील म्हणून सुद्धा आम्ही आमच्या छत्रपती सकल मराठाच्या वतीने व शिवछत्रपती जन्म शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मुस्लिम मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने.
यावेळी टिपू सुलतान यांच्या दोनशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त दोनशे पंच्याहत्तर गरीब गरजूंना चादर वाटप करण्यात आला.
टिपू सुलतान यांच्या आज जयंतीचा हा कार्यक्रम. या भारत देशामध्ये ज्या ज्या बहुजन महापुरुषांनी इथल्या विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला त्यापैकीच एक शहीद आझम टिपू सुलतान हे होय, की ज्या टिपू सुलतानांनी आपल्या सामाजिक जीवनामध्ये महिलांचा फार मोठा सन्मान केलेला आहे, हा त्यांचा इतिहास सांगतो. कारण का या देशामध्ये ज्या परकीय सत्तेने आक्रमण केलं होतं त्या परकीय सत्तेने या देशातल्या महिलांना दुय्यम स्थान दिलं होतं, परंतु टिपू सुलतानांनी अशा महिलांचा सन्मान करून या देशातली महिला लढाऊ आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने या महिलांचा त्याच पद्धतीने सन्मान होताना दिसून येत आहे.
हर साल की तरह इस साल भी जैसे कि पंद्रह सोलह साल हुआ हम मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड बोलकर काम कर रहे हैं. हर जाति धर्म के महामानवों पे जो भी है, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर हो, छत्रपति शिवाजी महाराज हो, अन्ना साठे हो, अहिल्यादेवी होलकर हो, बसव जयंती, बसव जयंती हो, जिजाऊ जयंती हो, यानी अनेक जयंती हम एक जाति सुनो को रखने के लिए हम काम करते हैं. उसी की तरह वही मकसद है हमारा. आज जो शहीद टिपू सुलतान की भी जो हम दो सौ पंचासीवीं जयंती साझा कर रहे हैं, हम सब एक है, हमारा मकसद एक है. हर जाति धर्म के भाई हमारे साथ कंधे को कंधा लगाकर हमारे साथ रहते हैं, हम उनके साथ रहते हैं. यही तो इंसानियत हमारा धर्म है. उसी के अवसर पर आज हम दो सौ पंचाहत्तरवीं सालगिरह के मौके पर दो सौ पंचाहत्तर कंबल वाटप का प्रोग्राम किया है. आज के दिन पर हम सभी लोगों को आज की मुबारकबाद देते हैं और जो भी लोग आए उनका हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं. जय जिजाऊ, जय.
समाजातील गोरगरीब महिलांना ब्लँकेटचे वाटप करण्याचा जयंतीनिमित्त मानस आहे. या जयंतीच्या सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला उपक्रम. आज प्रचंड मोठी थंडी आहे, पंधरा चौदा डिग्री टेम्परेचर असताना ज्या गोष्टीची गरज आहे आता कंबळ घेऊ शकत नाही. रेल्वेमध्ये प्रवाशाला ज्या क्वालिटीची ब्लँकेट असते त्या क्वालिटीची दिल्या तर बाय हार्ट चांगलं द्यायच्या उद्देशानं हा चांगला उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडने राबवला आहे. त्याबद्दल या मावळ्यांचे करावा तेवढं कौतुक कमी आहे. या उपक्रमास व सोलापूर शहरातील जयंती साजरा करणाऱ्या सर्व मंडळास मी सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, रिजवान दंडोती, बशीर सय्यद, जावेद बद्दी, रियाज पैलवान, शेरू उस्ताद, तन्वीर गुलजार, रुस्तुम शेख, कयूम मोहोळकर, कादर भागानगरी, मुबीन बागवान, मोहसिन शेख, इरफान बागवान, हरीस शेख, युसुफ शेख, इकबाल शेख, मोहसिन नदाफ, सरफराज काझी, वाहिद तांबोळी, काशिब बेलीफ, शब्बीर फुलमामडी, वसीम शेख, तन्वीर शेख, हुजेर बागवान, अली बागवान आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.